महाराष्ट्रातल्या लोकसभा निवडणुकांचा आजचा शेवटचा आणि 13 जागांसाठीचा पाचवा टप्पा पार पडला. विशेष करून मुंबईत होणाऱ्या 6 जागांवरच्या आणि ठाणे कल्याणच्या मतदानाकडे सगळ्यांचं लक्ष लागून होतं. सकाळच्या सत्रातच उद्धव ठाकरेंनी कुटुंबासोबत तर राज ठाकरेंनी देखील त्यांच्या कुटुंबासोबत मतदान केल्याचे फोटो मीडियामध्ये आले. रतन टाटांपासून ते बॉलिवूड सेलिब्रिटीजचे फोटो माध्यमांमध्ये आले. शिवसेना कोणाची या प्रश्नाचं उत्तर ज्या मुंबईतून मिळणार आहे तिथे मतदानाचा टक्का कसा राहील, मतदान वाढतंय की कमी होतंय यावर चर्चा होणं अपेक्षित असताना अचानकपणे ही चर्चा मतदानासाठी लोक रांगेत उभे आहेत पण लाईन पुढे सरकत नाहीये, मतदारांना ताटकळत ठेवलं जातंय या चर्चेपर्यंत आली. उद्धव ठाकरे माहीमला मतदान केंद्रावर गेले, पत्रकार परिषद घेत जिथे आमचं मतदान आहे तिथे जाणून बुजून उशीर केल्याचा आरोप ठाकरेंनी केला. पहाटेचे 4 वाजले तरी चालतील पण मतदान करा असं आवाहनही त्यांनी केलं. आदित्य ठाकरे यांनी ट्विट करत निवडणूक आयोगावर टीका केली, तर फडणवीसांनी आम्हीच निवडणूक आयोगाला संथ मतदानाची आधी तक्रार केल्याचा दावा केलाय. नक्की काय घडलं? मुंबईत मतदान खोळंबत ठेवण्यात आलं का? पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. आता महाराष्ट्रात 4 टप्प्यात ज्या निवडणुका पार पडल्या त्यामध्ये EVM मशीन्समध्ये झालेला बिघाड, काही मतदारांची नावं गायब असणं किंवा बोगस मतदान झाल्याचे प्रकार पाहायला मिळाले. पण आज मुंबईमध्ये यापेक्षा वेगळी परिस्थिती होती. म्हणजे 6 वाजले तरी अनेक मतदान केंद्रांवर लोकांच्या लांबलचक रांगा लागल्या होत्या. लाईन पुढे सरकत नाहीये असे आरोप अनेकांनी केले. या रांगांचे व्हिडिओजही व्हायरल झाले. अशा प्रकारच्या घटना कोणकोणत्या भागांमधून समोर आल्या ते आधी बघूयात. साधारणपणे दुपारी 2च्या सुमारास आदित्य ठाकरेंनी एक व्हिडिओ पोस्ट करत मतदान केंद्रावर रांगा लागलेल्या असून मतदान पुढे सरकत नाहीये, निवडणूक आयोगानं नीट नियोजन केलेलं नाही असा आरोप केला. त्यानंतर सेनेच्या आदेश बांदेकरांनी एक व्हिडिओ पोस्ट करत पवई हिरानंदानी भागात 2 तासांपासून मतदान खोळंबलंय, बंद पडलेलं मतदान यंत्र बदलूनही मतदान खोळंबलेलंच आहे असा आरोप केला. त्यातच शिंदे गटाचे नेते दिलीप लांडे यांना आज सोडल्यानं गोंधळ अजूनच वाढला. पवईत EVM machine बंद असल्याची तक्रार आदेश बांदेकरांनी दुपारी 12च्या सुमारास केली होती असं सांगण्यात आलं. त्यानंतर जवळपास तासाभरानं EVM replace केल्याची माहिती निवडणूक आयोगानं दिली. मात्र त्यानंतर 1 तास उलटून गेल्यावरही मतदान सुरू नसल्याचं बांदेकरांनी म्हटलं. यावेळी अभिनेता आदेश बांदेकर, अभिनेत्री सुचित्रा बांदेकर, दिग्दर्शक केदार शिंदे यांच्यासह 100च्या आसपास लोक मतदानासाठी ताटकळले होते. हे झालं पवई हिरानंदानी भागातलं. त्यानंतर उत्तर मुंबईतील अशोकवन दहिसर परिसरात सुद्धा लोकांच्या लांबच लांब रांगा असलेला व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. घाटकोपर पश्चिम येथील भटवाडी, बर्वेनगर, पारशीवाडी, चिरागनगर, माणिकलाल मैदान, जागृतीनगर, श्रेयस दामोदर पार्क, अग्निशामक दल पार्क साईट आणि विक्रोळी पार्क साईट येथील मतदान केंद्रांवर मतदारांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. दुपारी उन्हाचा तडाखा वाढल्यानंतरही मतदान केंद्रांवर अशीच परिस्थिती होती. सायन प्रतीक्षानगर बूथ क्रमांक 18 मध्ये लोकांना मतदानासाठी 4 तास लागत असल्याची माहिती माध्यमांमध्ये आली. त्यामुळं अनेक मतदार मतदान न करताच घरी परतत आहेत असंही सांगण्यात आलं. बोरिवली पश्चिम भागात देखील अशाच लोकांच्या रांगा लागल्या आहेत याचे व्हिडिओ झाले.
मुंब्रा इथल्या मतदान केंद्रावर देखील मतदान स्लो करण्यात आलंय. आपल्या विरोधात मतदान होणार हे लक्षात आल्यानं असा वेळ केला जातोय असा आरोप जितेंद्र आव्हाड यांनी केला. मुंब्रा इथल्या मतदान केंद्रावर पोहोचून त्यांनी मुंब्रा आणि कळव्याच्या मुस्लिम बहुल भागात मतदान खूप हळू चालू असल्याची तक्रार केली. अनेक वयोवृद्ध लोक सुद्धा या रांगांमध्ये ताटकळत होते. निवडणूक आयोगाचे अधिकारी काही मदत करत नसल्याच्या तक्रारी लोकांनी केल्या. अनेकांनी मतदानासाठी 4-5 तासांचा कालावधी लागतोय असंही सांगितलं. ज्येष्ठ पत्रकार दीपा कदम यांनी सुद्धा ट्विट करत मतदानासाठी 4.5 तास लागल्याची माहिती दिली आणि आजपर्यंत इतका वेळ कधीच लागला नव्हता असंही सांगितलं. थोडक्यात मुंबईतल्या बऱ्याचशा ठिकाणी अशा तक्रारी मोठ्या प्रमाणावर येत होत्या. याच दरम्यान उद्धव ठाकरे पत्रकार परिषद घेणार अशी बातमी आली. 5च्या दरम्यान त्यांनी पत्रकार परिषद घेत मुंबईत मतदानादिवशी सुरू असलेल्या या सगळ्या घोळाबद्दल संताप व्यक्त करत भाजपवर आणि निवडणूक आयोगावर ताशेरे ओढले. त्यांनी या पत्रकार परिषदेत बोलताना निवडणूक आयोग केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारची चाकरी करतोय, मुंबईतील अनेक मतदान केंद्रांवर जाणीवपूर्वक दिरंगाई केली जाते, या ठिकाणी आम्हाला मताधिक्य मिळण्याची शक्यता आहे, त्यामुळे पहाटेचे 4 वाजले तरी बेहत्तर मतदारांनी मतदान झाल्याशिवाय मतदान केंद्र सोडू नये, गरज भासली तर निवडणूक अधिकाऱ्यांनाही मतदान केंद्राबाहेर जाऊ देऊ नका असे आवाहन ठाकरे यांनी पत्रकार परिषदेतून मतदारांना केलं. याच दरम्यान वर्षा गायकवाड यांनी सुद्धा व्हिडिओ ट्विट करत मतदानासाठी वेळ लागत असल्याच्या तक्रारी येत आहेत, ज्या भागात इंडिया आघाडी आणि मविआला चांगलं मतदान होईल तिथेच उशीर लागत असल्याचं म्हणत निवडणूक आयोगानं यावर लवकरात लवकर ॲक्शन घ्यावी अशी विनंती केली. त्यांच्या या ट्विटला उत्तर देताना निवडणूक आयोगानं स्पष्टीकरण देताना मतदाराची ओळख पटवणं, बोटाला शाई लावणं, प्रत्यक्ष मत नोंदवणं यासाठीचा वेळ लक्षात घेता रांगेत उभं राहण्याची वेळ येऊ शकते. आयोगानं मतदारांसाठी सावली, पिण्याचे पाणी, जागेच्या उपलब्धतेनुसार प्रतीक्षागृह ही व्यवस्था केली आहे. मतदार कर्तव्य दक्षतेने मत द्यायला आल्याबद्दल आभार आणि अभिनंदन असा रिप्लाय केला. तसंच संध्याकाळी 6 वाजता जे मतदार मतदानासाठी रांगेत उभे असतील त्यांना मतदान करू दिले जाणार आहे. या वेळेपर्यंत रांगेत उभे असलेल्या सर्व मतदारांचे मतदान पूर्ण होईपर्यंत मतदान केंद्राचे कामकाज सुरू राहील अशी सूचना निवडणूक आयोगाकडून देण्यात आली. इकडे पत्रकार परिषद संपवून उद्धव ठाकरे थेट माहीमच्या मतदान केंद्रावर पोहोचले. मुंबई दक्षिण मध्यमध्ये सुद्धा अशीच परिस्थिती घडत असल्याचं पाहून उद्धव ठाकरेंनी मतदानासाठी ताटकळत असलेल्या लोकांशी संवाद साधून त्यांनी परिस्थितीचा आढावा घेतला. या सगळ्यावर बोलताना उपमुख्यमंत्री devendrra fadnavis आंनी मात्र मुंबईत संथ गतीनं मतदान होत असल्याची तक्रार सर्वप्रथम आम्हीच आयोगाकडे केली आहे. आता मात्र नेहमीप्रमाणे उद्धव ठाकरे यांनी त्यांचे रडगाणे सुरू केले. पराभव समोर स्पष्ट दिसत असताना त्यांनी सवयीप्रमाणे मोदीजींवर आरोप करण्याचा प्रारंभ केलाय. 4 जून नंतरच्या स्थितीला सामोरे जाण्याची पार्श्वभूमी ते आत्ताच तयार करतायत असा हल्लाबोल केला. थोडक्यात आज मुंबईत पार पडलेली लोकसभा निवडणूक ही दोन्ही शिवसेना आणि भाजपच्या अस्तित्वाची लढाई समजली जाते. बाकी मतदारसंघात कमी झालेलं मतदान हा विरोधक आणि सत्ताधाऱ्यांसाठी टेन्शनचा विषय ठरला होता.
आता मात्र मुंबईकर मोठ्या संख्येनं बाहेर पडूनही त्यांना 4-5 तास रांगेत ताटकळत उभं राहावं लागल्यानं निवडणूक आयोगाच्या कारभारावर विरोधकांकडून शंका उपस्थित केली जाते. मुंबईत आज झालेल्या या गोंधळाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.